नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी Ativrushti Nuksan Bharpai जमा होणार आहे. होय, नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 285 कोटी रुपयाचा निधी मंजूर. सप्टेंबरमधील मदत आली. नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानापोटी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना राज्याचे संवेदनशील व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी 285 कोटी रुपयाची मदत जाहीर झाली असून अवघ्या 2 दिवसात ती रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही आपले फार्मर ID काढले नाही त्यांनी ते तात्काळ काढून घ्यावे, जेणेकरून ही मदत आपल्याला तात्काळ खात्यावर जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.